Hi friends, welcome to Big Wheels. आजच्या करंट अफेअर आपण बघणार आहोत. त्याच्यामधील पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे क्रूज कोणते? Titan, Icon of the Seas, Pat Cummins, वरीलपैकी एकही नाही. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, Icon of the Seas. Australian Open Grand Slam विजेतेपद पटकावणारा खेळाडू खालीलपैकी कोणता? यानिक सिनर, निकोला पिट्रगली, नॅट सिल्वर ब्रंट, राचिन द्रविड. योग्य उत्तर आहे यानिक सिनर. पक्षांतर बंदीच्या समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? राहुल नार्वेकर, चामरी अट्टापडू, सूर्यकुमार यादव, राचिन द्रविड. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राहुल नार्वेकर. गुजरातमधील कोणत्या शहरात पहिले मानवरहित पोलीस स्टेशन आहे, पोलीस ठाणे आहे? गिफ्ट सिटी, जयपूर, आनंद, अहमदनगर. योग्य उत्तर आहे गिफ्ट सिटी. महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त कुष्ठरोग निर्मितीसाठी कोणते अभियान राबवण्यात येणार आहे? स्पर्श अभियान, कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम, कुष्ठरोग प्रचार कार्यक्रम, जीवन अभियान. योग्य उत्तर आहे स्पर्श अभियान. सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेला यावर्षी किती वर्ष पूर्ण झाली? 76, 75, 79, 80. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 75. 28 जानेवारी 1950 रोजी सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झालेली होती. या वेळेस मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेले, सॉरी, नवव्या वेळेस मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेले नितीश कुमार कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? राजस्थान, मध्य प्रदेश, बिहार, महाराष्ट्र. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बिहार. 28 जानेवारी रोजी कोणता दिवस साजरा केला जातो? राष्ट्रीय सैन्य दिवस, राष्ट्रीय मतदार दिवस, डेटा प्रोटेक्शन डे, राष्ट्रीय मतदार दिवस. योग्य उत्तर आहे डेटा प्रोटेक्शन डे. राष्ट्रीय नाट्य विद्यालयाचा 21 दिवसीय भारत रंगमहोत्सव कोणत्या शहरात होणार आहे? मुंबई, दिल्ली, नागपूर, कोलकाता. योग्य उत्तर आहे मुंबईमध्ये. शेवटचा प्रश्न आहे, महिला एकेरीमध्ये WTT feeder corpus क्रिस्टीमध्ये पहिले आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस जिंकणारी महिला कोण? ईशांत पहुजा, ज्योती रंधावा, श्रीजा अकोला, श्रीजा नकुल. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, श्रीजा अकोल. या करंट अफेअरची PDF तुम्हाला या टेलिग्राम ग्रुपवरती मिळून जाईल. जर तुम्हाला आपलं लेक्चर आवडत असेल तर नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you.